ही कथा आहे एका मुलीची, अहिल्या, जिचं स्वप्न आहे डॉक्टर होण्याचं. पण ती राहते वेसाईच्या वडगाव या लहानशा गावात, जिथं जुन्या परंपरा आजही नव्या विचारांना बांधून ठेवतात. गावातल्या वेसाई देवीच्या मंदिरात फक्त कुमारिकांनाच प्रवेश मिळतो. स्त्रीला एकदा मासिक पाळी आली की ती मंदिरात जाण्यास अपवित्र ठरते आणि जर कोणीनं हा नियम तोडला तर तिचं मुंडन करून गावाबाहेर हाकललं जातं. अहिल्या जाणते, तिचं आयुष्य, तिचं स्वप्न या एका क्षणावर थांबू शकतं. कारण तिला पाळी आली म्हणजे तिचं लग्न ठरेल आणि तिचं डॉक्टर होण्याचं स्वप्न कधीच पूर्ण होणार नाही. पण ती थांबत नाही. ती स्वतःचं गुपित जगापासून लपवते. ती संघर्ष करते, स्वतःसाठी, शिक्षणासाठी आणि तिच्यासोबत उभी राहते तिची आई, जिच्या डोळ्यांत आहे मायेचं प्रेम आणि मनात आहे विद्रोहाची ठिणगी. दोघी मिळून उभ्या राहतात समाजाच्या समोर, त्या अंधश्रद्धेच्या, अन्यायाच्या विरोधात. अहिल्याचं पात्र जेव्हा Sajiri जोशीनं साकारलंय, तेव्हा तिच्या नजरेत दिसतात तीन गोष्टी: भीती, स्वप्न आणि धैर्य. अशा नजरेतून आपण पाहतो बदलाचा आरंभ. सोबत आहेत क्षिती जोग, विभावरी देशपांडे आणि शिवराज वैचाळ, ज्यांनी या कथेला वास्तवाचं वजन दिलंय आणि या सगळ्याला सुंदरपणे आकार दिला दिग्दर्शक Nipun Dharmadhikari यांनी. त्यांच्या दिग्दर्शनातून उमटतो आवाज स्त्री शिक्षणाचा, संवेदनांचा आणि धाडसाचा. Baai Tujhyapayi हे नाव जणू संत तुकारामांच्या अभंगांसारखं वाटतं. तुझ्यापायी म्हणजे श्रद्धा, समर्पण आणि समाजाच्या बेड्यांविरुद्ध लढाईचं सामर्थ्य. अहिल्याची कथा आपल्याला आठवण करून देते, शिक्षणासाठी उभं राहणं हे फक्त स्वतःसाठी नसतं, ते संपूर्ण समाजासाठी प्रेरणा बनतं. आजच्या OTT जगात जेव्हा बहुतांश कथा फक्त चकाकी ठरवतात, तेव्हा अशी संवेदनशील मालिका घेतली जाणं हे खऱ्या अर्थानं धैर्याचं उदाहरण आहे. म्हणून या निर्मात्यांना, ZEE5 टीमला आणि कलाकारांना मनापासून दाद द्यायलाच हवी. कारण खरा बदल सुरू होतो जेव्हा कोणीतरी पहिल्यांदा विचारतं, का?